पालघर जिल्ह्यातील घनदाट जंगलात असलेला किल्ला म्हणजेच कोहोज किल्ला. किल्ल्यांवरील प्राचीन अवशेष, घनदाट जंगलातून केलेली थरारक चढाई, गगनाला भिडतील असे असलेले इथले सुळके, अशी खूप अशी निसर्गरम्य ठिकाणे या गडावर आहेत की जी ठिकाणे खरोखरच तुम्हाला आकर्षित करून घेतील. चला तर आज जाऊया आपण या कोहोज किल्ल्यावरती. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चारोटीवरून प्रवासाला सुरुवात केली. पुढे मनोरवरून आम्ही वाघोटे गावात पोचलो. मनोरवरून आल्यानंतर उजव्या बाजूने वाघोटे गावातून हा एक मार्ग गडाकडे जातो. सोबतच एक आम्ही गाईड घेतला आणि प्रवासाला सुरुवात केली. समुद्रसपाटीपासून या गडाची उंची आहे पाचशे शहात्तर मीटर. पावसाळा आहे. दोन तीन तासापूर्वीच पाऊस झालेला असावा, परंतु आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे आणि आत्ता मात्र पाण्याचा थेंबही नाही. कडक ऊन पडलेला आहे आणि अशा परिस्थितीत आमचं पुढे पुढे जाणे चालू आहे. पंधरा वीस मिनिटे चालून झाल्यानंतर आम्ही एका माळामध्ये येऊन पोचलो. निंबापूरचे राजे ग्रुपमधील कॉलेज कुमार आज आमच्यासोबत आहेत. तुषार, आशिष, उमेश, विपुल आणि प्रज्योत Trekking अनुभवासाठी ते आमच्यासोबत आलेले आहेत. पुढे बाबर सर, पुढे परवेश बाबर आणि आमच्यासोबत असलेला अमित आणि हे आमच्यासोबतचे गाईड. घरून आणलेल्या भाकरी आणि घेतलेले वडापाव या निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसून खाण्याची मजा काही वेगळीच. नाश्ता झाल्यानंतर कॉलेज कुमारांना गडकिल्ल्यांचं महत्त्व कळावं म्हणून त्यांना गडावर चढाई करण्यापूर्वी आम्ही एक शपथ दिली.
निंबापूरचे राजे ग्रुप्स आज कोहोज किल्ल्यावर जाताना अशी प्रतिज्ञा करतो की गडावर कोणत्याही प्रकारचा कचरा करणार नाही, गडाला कोणत्याही प्रकारची हानी पोचवणार नाही, गडाचे संवर्धन करू, संरक्षण करू, गडावर चढताना कोणत्याही प्रकारचे धूम्रपान करणार नाही.
कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवणार नाही, गडाचे संवर्धन करू, संरक्षण करू, गडावर चढताना कोणत्याही प्रकारचे धूम्रपान करणार नाही.
जय हिंद.
जय हिंद.
थ्री.
जय हिंद.
पुढचा प्रवास आम्ही चालू केला. या ठिकाणी पोचल्यावर आमच्यासोबत असलेल्या गाईडकडून समजले की येथे एक मोठा बंधारा होता, परंतु काही वर्षांपूर्वी तो तुटला. याच पुढे असलेल्या नदीतून नदीला पार करून आम्ही आमचा प्रवास पुढे चालू केला. साग व ऐनाच्या गर्द झाडीतून पायवाट पुढे पुढे सरकते. चालून चालून थकतो, परंतु डोंगर काही येत नाही. घाम काढणारी ही वाट, पण जंगलामुळे हवीहवीशी वाटणारी ही वाट आपल्याला पुढे पुढे घेऊन जाते. या पावसाळ्यामध्ये एक अतिशय सुंदर म्हणजेच यावेळेस कारवींना फुले आलेली आहेत. त्यामुळे विशिष्ट अशा अंतरावरती कारवीची ही फुले मनाला एक आनंद देऊन जातात, शरीराला आलेला थकवा दूर करून जातात. त्यामुळे या सुंदर निसर्गातून चालताना आमच्या मनाला आलेला थकवा अक्षरशः कारवीची फुले दूर करत होती. पावसाळा आहे, परंतु आज पाण्याचा थेंबही नाही. कडक ऊन पडलेलं आहे, उन्हाचे चटके लागत आहेत. काही अंतर चालून झाले की पुन्हा चढाव येतो. थोडेसे अजून अंतर पुढे गेले की पुन्हा पसरट भाग येतो. असा पसरट भाग, चढाईचा भाग पार करत करत आपल्याला गडाच्या दिशेने जायचे आहे. निसर्गामध्ये एक मोठी ताकद आहे. मनाला आलेली मरगळ, शरीराला आलेला थकवा या निसर्गाच्या सुंदरतेमुळे काही क्षणातच मनातून तो नष्ट होतो. शरीराला एक नवी उमेद मिळते. या पावसाळ्यामध्ये या कोहोज किल्ल्याच्या सुंदरतेमध्ये भर घालणारी कारव्यांना आलेली ही सुंदर फुले. निसर्गाच्या सुंदरतेमधून पायवाट काढत काढत आमचे चालणे चालूच होते. मध्ये मध्ये छोटे छोटे धबधबे धबधबे आले की त्यामध्ये भिजायचे आणि पुढचा प्रवास चालू करायचा.
ऊन खूप आहे आणि त्यामुळे दिसेल त्या झरण्यामध्ये, दिसेल त्या धबधब्यावरती भिजल्याशिवाय आमच्याजवळ कोणताच पर्याय नव्हता.
पावसाळ्यामध्ये या कोहोज किल्ल्यावर जर तुम्ही जात असाल ना, तर तुम्हाला दोन ते तीन धबधबे असे लागतील की तेथे तुम्हाला थांबून फोटो काढल्याशिवाय पुढे तुमची पावले पडणारच नाहीत. एवढे सुंदर धबधबे या मार्गांवरती तुम्हाला लागतील.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय.
त्याच मार्गाने पुढे पुढे जात असताना आम्हाला एक गुहा दिसली.
काय कर ना, या आतमध्ये गुहा आहे. हा पूर्वी
त्या गुहेमध्ये नेमके काय आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आमच्यासोबत असणारे बाबर सर आता जसं जमेल तसं या गुहेमध्ये जाण्याचा प्रयत्न करतील. बाबर सरांनी त्या गुहेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु थोडे पुढे गेले आणि त्यांच्या सांगण्यानुसार आतमध्ये खूप घाण वास येत होता आणि त्यामुळे आम्ही काही धोका पत्करला नाही त्या गुहेमध्ये पुढे जाण्याचा. आणि तेथूनच बाबर सर माघारी आले आणि पुढचा प्रवास आम्ही चालू केला. शिवाजी महाराजांनी कोहोजगड सोळाशे सत्तावन्नच्या दरम्यान जिंकून स्वराज्यात सामील करून घेतला. चालून चालून खूप थकलो आता. या ठिकाणी बसून थोडा आराम केला, कारण जवळजवळ दोन तासाच्या वरती होऊन गेलेत, परंतु अजून काही गडाचा पायथासुद्धा लागला नाही. खूप चालणे आहे या डोंगरावरती पोचण्यासाठी.
कोहोजकडे वाटचाल करताना खूप थकवा आलेला आहे.
आणि थोडी पायपीट केल्यानंतर शेवटी आम्ही या डोंगरावरती पोचलो. गडावर पोचल्यानंतर आपल्याला इथे एक मंदिर लागेल. त्या मंदिराच्या शेजारीच तिथे असणारे दृश्य.
आणि मंदिरालाच लागून अशा या त्या ठिकाणी असणाऱ्या तोफा आहेत. खूप जुन्या झालेल्या आहेत त्या.
पाण्याचे टाकर.
तिथेच मंदिराला लागून पाण्यासाठी बांधलेल्या या पाण्याच्या टाक्या. पहिल्या टाकीला लागूनच इथे आपल्याला पाण्याची दुसरी टाकी दिसेल आणि इथूनच पुढे आपला प्रवास पुढचा आपण वरती जाण्यासाठी चालू करणार. खाली ज्या आपण पाण्याच्या टाक्या बघितल्या तिथूनच थोडे पुढे चढून आल्यावर या ठिकाणी आपल्याला इथे ठिकाण दिसेल. पावसामुळे खूप पाणी आहे आतमध्ये, त्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊ शकलो नाही, परंतु लांबूनच इथून आतमध्ये बघत होतो. आतमध्ये पूर्णतः अंधार होता, त्यामुळे आतले काहीच दिसत नव्हते. टॉर्च पाडून आतमध्ये बघण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा स्पष्ट दिसेल असे आतमध्ये काहीच दिसत नव्हते. तेथील पाण्यामध्ये आतमध्ये पाय टाकून पाण्याची खोली किती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती खोली खूप होती, त्यामुळे आतमध्ये उतरलो नाही. थोडीशी बॅटरी पाडल्यावर साधारणतः आतमध्ये दिसणारे हे दृश्य. अजून थोडे पुढे गेले की आपल्याला असा पूर्ण कातळ खडक दिसेल. त्या खडकावरती थोडी गंमत जम्मत केली आणि आमचा पुढचा प्रवास आम्ही चालू केला.
मग परत चढ जा. मी पण परत चढायचा. आमच्या दोघांच्या कडे पकडे. जरूर आहे. ए थांब ना, नितीन नितीन थांब ना, एक व्हिडिओ बनवू असा पकडताना खालून. पाणी आला. अरे आम्हालाच पकडायचे हो, माझ्या खांद्यावर.
गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी हा दरवाजा आपल्याला लागेल, महादरवाजा. इथूनच पुढे वाटचाल करत पुढे माथ्यावरती पोहोचायचे. पुढे जाताना अशी आपल्याला काही दृश्य दिसतील. काही ठिकाणी छोटी मंदिरे, काही ठिकाणी बांधकाम दिसेल. ह्याच मार्गाने पुढे पुढे आम्ही डाव्या कोपऱ्यातील उंचवट्यावर जाऊन पोचलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
येथून पुढचा प्रवास आमचा सुरू झाला तो निसर्गरम्य परिसरामध्ये असलेले कोहोज किल्ल्याची शान, कोहोज किल्ल्याची मान असणारे हे दोन मोठे सुळके. पहिल्या सुळक्याकडून दुसऱ्या सुळक्याकडे आम्ही आमचा प्रवास या ठिकाणी चालू केला. आम्ही जी भेट दिली त्या भेटीदरम्यान दोन्ही सुळक्यांच्या मध्ये आणि सुळक्याच्या पूर्ण परिसरामध्ये असलेली ही पिवळी फुले या कोहोज किल्ल्याची सुंदरता एवढी वाढवत आहेत की ती सुंदरता शब्दात वर्णन करणे शक्यच नाही. सुंदरतेने नटलेला हा कोहोज किल्ला आणि त्याच किल्ल्यावरती असणारे हे दोन सुंदर सुळके.
Sorry ass D J.
एवढी सुंदरता बघून त्या ठिकाणी बसूनच राहावे, तासनतास त्याच सुंदरतेचा आनंद घ्यावा असे वाटत होते. परंतु
दिवस सूर्य मावळतीकडे चाललेला होता, परंतु सुंदरता काही नजरेसमोरून हटत नव्हती. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते, त्यामुळे आम्हाला आमचा परतीचा प्रवास चालू करणे गरजेचे होते आणि वेळेची कमतरता लक्षात घेऊन या सुळक्यांना भेट दिल्यानंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. गडावरून खाली येताना हे सुंदर पाण्याचे टाकी दिसले.
आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निंबापूर राजे ग्रुपने पालघर जिल्ह्यातील कोहोज किल्ला अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये निसर्गरम्य परिसरामध्ये पूर्ण केला आणि तो पूर्ण करताना आम्हाला आलेला अनुभव या ठिकाणी आमचे प्रत्येक मेंबर फक्त एका शब्दात तो आपला अनुभव सांगतील.
सुंदर.
नाईस. फंटॅस्टिक.
छान छान.
अतिसुंदर. ब्युटिफुल.
खतरनाक. जबरदस्त.
धन्यवाद.
मंडळ आभारी.
परतीचा प्रवास चालू केल्यानंतर आम्ही गडाच्या खाली उतरलो, परंतु घनदाट जंगलात असलेला कोहोज किल्ला, कोहोज किल्ल्याची सुंदरता मात्र आमच्या नजरेसमोरून हटत नव्हती. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणासहित. Bye bye.